अक्षय कुमारच्या हाऊसफुलने फुल धडाका लावला असून आता या मालिकेचा पाचवा भाग रिलीज होण्याच्या मार्गावर आहे. अर्थात हाऊसफुल फाईव्ह या चित्रपटाच्या प्रदर्शनासाठी लोक बऱ्याच दिवसांपासून आतुरतेनं वाट पाहत आहेत. आज तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या सिनेमाचं टीझर रिलीज झालंय. या टीझरचा manmuradanand चित्रपट रसिक घेत आहे. दोन चार नव्हे तर तब्बल अठरा कलाकार या सिनेमात आपली कला सादर करत आहे. या चित्रपटात यावेळी क्रूझवर धमाल आणि खुनी खेळ समाविष्ट आहेत. देशात छावाच्या यशानंतर सिकंदर फ्लॉप ठरला. त्यानंतर आता रसिकांना आशा लागल्या त्या अक्षय कुमारच्या हाऊसफुल फाय कडून. या धमाल चित्रपटात काय असणार आहे असं रसिकांना उत्सुकता लागली आहे. तर दुसरीकडे या चित्रपटाच्या निर्मात्यांनाही खूप अपेक्षा आहेत. लोकांचा उत्साह वाढवण्यासाठी हा चित्रपट सज्ज असल्याचं सांगितलं जात आहे. तरुण मनसुखानी दिग्दर्शित या चित्रपटात अनेक bollywood स्टार एकत्र दिसणार आहेत. चित्रपटाचा टीझर प्रदर्शित होताच सोशल मीडियावर ट्रेंड होत आहे. टीझरमध्ये एकत्र दिसणार आहे अठरा कलाकार. या चित्रपटात अक्षय कुमारसह अभिषेक बच्चन, ritesh deshmukh, सोनम बाजवा, नाना पाटेकर, जॅकी श्रॉफ, संजय दत्त असे एकूण अठरा कलाकार असणार आहेत. या सर्व कलाकारांची झलक टीझरमध्ये पाहता येणार आहे. काही सेकंदाच्या टीझरमध्ये धमालच धमाल आहे. आज प्रदर्शित झालेल्या हाऊसफुलचा टीझर हा शहात्तर सेकंदाचा आहे. शहात्तर सेकंदाच्या टीझरने लोकांची मनं जिंकली आहेत. लोकांना हा टीझर खूप आवडायला लागलाय. शहात्तर सेकंदाच्या टीझरमध्ये अठरा पात्रांची झलक देखील दाखवण्यात आली आहे. टीझरच्या सुरुवातीलाच एक मोठं जहाज दिसतं जे समुद्रात आहे आणि लोक त्यावर मजा करताना दिसत आहे. सर्व कलाकार आपापल्या भूमिकेत आहे आणि या सगळ्यांमध्ये एक खुनी आहे, तो चेहरा लपवत आहे. टीझर पाहिल्यानंतर लोक या चित्रपटाच्या रिलीजची आतुरतेनं वाट पाहत आहे. टीझर सोबतच निर्मात्यांनी चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीखही जाहीर केली आहे. हा चित्रपट सहा जून दोन हजार पंचवीस रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे.
Subscribe to One India and never miss an update.